नमस्कार, मी डॉक्टर संजय शेषराव कुलकर्णी, उदगीर. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून एक कान नाक घसातज्ञ म्हणून उदगीर येथे वैद्यकीय व्यवसाय करतो आहे. आत्तापर्यंत माझे तीन कविता संग्रह आणि पद्मगंधा प्रकाशन पुणेतर्फे कुलकर्ण्याचा दवाखाना हे ललित गद्य पुस्तक प्रकाशित झालेले आहेत आणि पुण्याच्याच पद्मगंधातर्फे माझं आगामी पुस्तक येत आहे तट्ट्याची शाळा. हवामान खात्याचे अंदाज हा खरं तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये थट्टेचा विषय असतो आणि हा आशय घेऊन मी माझी कविता सादर करतो आहे आणि कवितेचं नाव आहे आरक्षण. पाऊस म्हणाला पाऊस म्हणाला मी आता ओपनमध्ये पडणार नाही. पाऊस म्हणाला मी आता ओपनमध्ये पडणार नाही, मला आरक्षण हवे. मागचं जाऊ द्या एक वेळ, मागचं जाऊ द्या एक वेळ, पण इथून पुढे मात्र संरक्षण हवे. पाऊस म्हणाला मी आता ओपनमध्ये पडणार नाही, मला आरक्षण हवे. मागचे जाऊ द्या एक वेळ, पण इथून पुढे मात्र संरक्षण हवे. मग मग ढग उठले पेटून, मग ढग उठले पेटून, त्यांनी बोलावली पंचायत. म्हटले आता तरी आता आम्ही तरी का म्हणून राहायचे वाऱ्यावर, म्हटले आता आम्ही तरी का म्हणून राहायचे वाऱ्यावर, ठरवून टाका आमची टक्केवारी काळ्या निळ्या रंगांवर. ढग फुटीची दिली धमकी, ढग फुटीची दिली धमकी, म्हणाले किंवा मग संप करू, होऊन जाऊ द्या एकदा काय ते, नाहीतर थेंबा थेंबातून उपोषण करू. ढगफुटीची दिली धमकी, म्हणाले किंवा मग संप करू, होऊन जाऊ द्या एकदा काय ते, नाहीतर थेंबा थेंबातून उपोषण करू. परिस्थिती हाताबाहेर, परिस्थिती हाताबाहेर, असंतोषाचे वारे सुटले. सरकारने मग अश्रुधुराचे भाडोत्री विमानातून नळकांडे फोडले. इंद्रधनुष्याला पांघरून इंद्रधनुष्याला पांघरून विजेनेही मग डोळे पुसले. लख चकाकत इकडून तिकडे समजावण्याचे प्रयत्न केले. काही पांगले काही थांबले, काही पांगले काही थांबले, काही नुसतेच भांबावलेले, काही पांगले काही थांबले, काही नुसतेच भांबावलेले. खाली इथे आपण मात्र, खाली इथे आपण मात्र नेहमीप्रमाणे सांगून मोकळे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हवामान खात्याचे अंदाज चुकले, हवामान खात्याचे अंदाज चुकले. धन्यवाद.